आजपासून पुढील 3 दिवस सोलापुरात हवामान विभागानं पावसाचा येलो अलर्ट जाहीर केलेला आहे. सोलापुरातील बहुतांश भागामध्ये वादळी वाऱ्यासह जोरदार अवकाळी पाऊस पडण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे शेतकऱ्यांनी आपल्या पिकांचं रक्षण करण्यासाठी उपाययोजना कराव्यात, तसंच काढलेल्या पिकांची सुरक्षित ठिकाणी साठवणूक करावी अशा सूचना सुद्धा देण्यात आल्या आहेत. सोलापुरात तापमान सातत्यानं वाढतंय आणि त्यामुळे उकाड्यामुळे नागरिकही हैराण झाले आहेत. Solapur कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पुढील 2 दिवस कांद्याचे लिलाव बंद राहणार आहेत. आज आणि उद्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त कांद्याचे लिलाव बंद राहणार आहेत. त्यामुळे पुढील 2 दिवस शेतकऱ्यांनी कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये कांदा विक्रीसाठी न आणण्याचं आवाहन व्यापारी संघाने केलं आहे. सोलापूरमध्ये अक्कलकोट स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी महोत्सवानिमित्त विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. आजपासून 25 एप्रिल पर्यंत विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं. धर्म संकीर्तन महोत्सवाने कार्यक्रमाची सांगता होणार आहे. सोलापुरात मुलाने जन्मदात्या आईला मारहाण केली आहे. पेन्शनचे पैसे देण्यास नकार दिल्यानं मुलाने मारहाण करत आईला जीवे मारण्याची धमकी दिली. आईच्या तक्रारीनंतर मुलासह सुनेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.